मी आपल्या Shiv Kedar या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचे हार्दिक स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे की जलसंपदा विभागामध्ये कनिष्ठ अभियंता पदासाठी 1600 प्लस जागा खाली आहेत. तर याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. भरती प्रक्रियेची का राबवली जात नाही याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्यातील कार्यालयांमध्ये अपुरे मनुष्यबळ असल्याने जलसंपदा विभागातील कर्मचाऱ्यांवर कामाचा अतिरिक्त ताण येत आहे. अशातच शासनाकडून राबविले जाणारे विविध प्रकल्प आणि योजना पूर्ण करणे अवघड झाले आहे. महाराष्ट्रात पूर्व पश्चिम विदर्भाला जोडणारा कोरडवाहू प्रकल्प भागासाठी वरदान ठरेल असा वैनगंगा नळगंगा जोड प्रकल्प असे अनेक प्रकल्प शासनाने हाती घेतलेले आहेत. परंतु जलसंपदा विभागातील कनिष्ठ अभियंत्यांची पदे निम्म्याहून खाली आहे, ती कधी भरतील याबद्दल सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. राज्यात जलसंपदा विभागात कनिष्ठ अभियंता गट ब पदाच्या 1600हून अधिक जागा रिक्त आहेत. त्यामुळे विभागातील कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा भार आला आहे. गेल्या 2-3 वर्षापासून जलसंपदा विभागाची पदभरती रखडलेली आहे. त्यामुळे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे लाखो उमेदवार चिंतेत आहेत. लवकरात लवकर ही भरती प्रक्रिया व्हावी अशी मागणी वारंवार लावून धरली जात आहे. जलसंपदा विभागामध्ये स्थापत्य, विद्युत यांत्रिकी पदाच्या जागा रिक्त आहेत. राज्यात कनिष्ठ अभियंता पदाच्या जागा पाहिल्या तर 1685 जागा रिक्त, तर सहाय्यक अभियंता पदाच्या 545 जागा रिक्त आहे. या पदांची भरती सार्वजनिक बांधकाम विभाग सेवाप्रवेश नियमानुसार होत होती. मात्र गेल्या वर्षी कनिष्ठ स्थापत्य या पदासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने नवीन सेवाप्रवेश नियम जारी केला. त्यानुसार पदवीधारक तसेच त्याहून उच्च शैक्षणिक अर्हताधारक कर्मचाऱ्यांना करणाऱ्या अभियंत्यांना परीक्षेसाठी पात्र केले आहे. अशातच कोरोना महामारी आली, सरळ सेवा पदभरतीमध्ये लागणारा दीर्घवेळ इत्यादी कारणामुळे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे उमेदवार चिंतेत आहेत. त्यामुळे जलसंपदा विभागाने तात्काळ जाहिरात प्रसिद्ध करावी अशी मागणी बेरोजगार तरुणांसह स्पर्धा परीक्षा करणाऱ्या सर्व तरुणांकडून वारंवार लावून धरली जात आहे. तर ही मागणी कधी पूर्ण होईल याकडे सर्व विद्यार्थ्यांचे लक्ष लागलेले आहे. 2 वर्षापासून भरती प्रक्रिया झालेली नाही.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय Devendra fadnvis साहेब, जलसंपदा विभागाचे मंत्री, हे सर्व लोक याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर ही भरती प्रक्रिया करतील असा विश्वास आहे. या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. काही अडचण असेल तर कमेंट करा. चला तर मग, जय हिंद, जय महाराष्ट्र.